नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे वन विभागाची, पाहूया सविस्तर.
नांदेडच्या लोहा तालुक्यात बिबट्याचा वावर आढळून आल्याने परिसरात व गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. लोहा तालुक्यात वडेकुरी शिवारात बिबट्याचे दर्शन झाले. एक ऑटो चालक रत्नेश्वरी मंदिरातून खाली येत असताना त्याला रस्त्यावर बिबट्या दिसला. ऑटो चालकांना तात्काळ बिबट्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करून वनविभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. वनपरिक्षेत्र अधिकारी केशव वाबळे यांनी घटनेची माहिती घेऊन प्रथमदर्शनी बिबट्याचा वावर असल्याचे स्पष्ट केले. त्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील गावकऱ्यांना सतर्क राहण्याचा इशारा वनविभागाकडून देण्यात आला. वडेपुरी शिवारात आढळलेल्या बिबट्याची खतरजमा करण्यासाठी वनविभागाचे एक पथक घटनास्थळी पाठवण्यात आलं. माता रत्नेश्वरी गडाच्या पायथ्याशी बिबट्या ज्या खांबाजवळ थांबला होता त्या ठिकाणी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष तपासणी केली असता तिथं बिबट्याच्या पावलांचे ठसे आढळून आले. या परिसरात बिबट्याचा वावर असल्याची पुष्टी वनविभागाचे अधिकारी केशव वाबळे यांनी केली. शेतात काम करणारे शेतकरी आणि गाव खेड्यात राहणाऱ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वनविभाग आणि पोलीस प्रशासन संयुक्तपणे परिसरातील तपास सुरू केला आहे. गावकऱ्यांना एकटे फिरू नये, रात्री उशिरा बाहेर पडू नये आणि वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी सहकार्य करावे असं वनविभागानं आवाहन केले आहे. नांदेड जिल्ह्यात बिबट्यांच्या वास्तव्याबाबत वनविभागाने बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी 12 आणि 13 मेच्या दिवशी ट्रॅप कॅमेऱ्याद्वारे विशेष सर्वेक्षण केलं. या सर्वेक्षणात जिल्ह्यात एकूण 31 बिबटे असल्याचे समोर आलं आहे. जिल्ह्यातील एकूण 12 वनपरिक्षेत्रापैकी 9 वनपरिक्षेत्रांमध्ये बिबट्याचा वावर नोंदवला गेला आहे, अशी माहिती नांदेड वनविभागाचे उपवनसंरक्षक केशव वाबळे यांनी ही माहिती दिली. पाहूया वनपरिक्षेत्रानिहाय बिबट्यांची संख्या. माहूर वनपरिक्षेत्रात 8 बिबटे, किनवट वनपरिक्षेत्रात 2 बिबटे, बोधडी वनपरिक्षेत्रात 4 बिबटे, अप्पाराव पेठ वनपरिक्षेत्रात 3 बिबटे, इस्लापूर वनपरिक्षेत्रात 2 बिबटे, हिमायतनगर वनपरिक्षेत्रात 2 बिबटे, हदगाव वनपरिक्षेत्रात 1 बिबट्या, भोकर वनपरिक्षेत्रात 4 बिबटे, नांदेड वनपरिक्षेत्रात 5 बिबटे असा नांदेड वनविभागाच्या विविध वनपरिक्षेत्रात 31 बिबट्यांची सर्वेक्षणात नोंद झाली आहे. Bureau report, GK news, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.